हॅलो फ्रेंड, थंडीच्या दिवसामध्ये डिंकवडी कोणाकोणाला आवडते हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग बनवूया. आता तुपामध्ये आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. इकडे मी तूप घेतलेलं आहे कढईमध्ये आणि डिंक चांगला तळून घेणार आहे. तर इकडे मी अर्धा कप तूप घेतलेलं होतं आणि 1 कप डिंक घेतलेला होता. त्याच्यात मी असा क्रंची मस्त डिंक तळून घेतला आहे. थोडंसं अजून तूप टाकायचं आहे. तूप टाकल्यानंतर आपल्याला त्याच्यात 2 वाटी गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. आता ते तूप गरम होतंय तोपर्यंत आपण इकडे तळलेला डिंक थोडासा चुरून घ्यायचा आहे. नंतर इकडे कढईकडे परत यायचं आहे. 2 वाट्या गव्हाचं पीठ टाकायचं आहे. चांगलं कलर बदलोस तर त्यांना परतून घ्यायचं आहे त्या पिठाला. थंडीच्या दिवसामध्ये ही डिंकवडी नक्कीच बनवून बघा, खूप छान लागते. लाडू तर काय आपण नेहमीच बनवतो, पण डिंकवडी ही खूप स्पेशल आहे. तर बघू शकता गव्हाच्या पिठाचा कलर बदलला आहे आणि मी त्याच्यात खोबरं टाकून भाजून घेतलेलं आहे आणि गॅसवरनं खाली उतरवलेलं आहे. नंतर त्याच्यात आपल्याला काजू, बदाम आणि जे ड्रायफ्रूट असतील ते आपल्याला त्याच्यात टाकायचे आहे. आणि जो बारीक केलेला डिंक होता तो पण आपण त्याच्यात टाकून घेणार आहोत. चांगलं मिक्स करून घेणार आहोत. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. खोबरं, डिंक आणि आपले ड्रायफ्रूट्स ते सगळे मिक्स करून घ्यायचे आहे. असे मिक्स झाल्यानंतर आपल्याला आपण 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं होतं, तसंच आपल्याला 2 वाटी गूळ पण घ्यायचा आहे आणि आपल्याला पाक करायचा नाही आहे, नुसताच विरघळून घ्यायचा आहे. तर आपण आता इकडे 2 वाटी पीठ घेतलेलं होतं, तर 2 वाटी गूळ घेणार आहोत आणि त्याच्यात घोटभर पाणी टाकायचं आहे. फक्त जास्त कडक पाक करायचा नाही आहे. गूळ विरघळोस तरच आपल्याला गूळ त्याच्यात गरम करायचा आहे. विरघळला का लगेच आपण त्या पिठामध्ये टाकून देणार आहोत, जसं आपण डिंकाचं सगळं मिश्रण तयार केलेलं आहे. तर ब्लॉगमध्ये तुम्ही बघू शकताय. इकडे आता आपला गूळ विरघळलेला आहे. वेलदोडे पावडर टाकायची आहे आणि आपल्याला असा गूळ गाळून घ्यायचा आहे त्या पिठामध्ये आणि पटकन मिक्स करायचा आहे. इकडे सगळं मिक्स झाल्यानंतर आपल्याला ताटाला लगेच तूप लावून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण सगळं ताटावर आपल्याला टाकून द्यायचं आहे आणि सगळीकडे ताटाला पसरवून घ्यायचं आहे आणि पटकन वडी बनवून घ्यायची आहे. लाडूपेक्षा पटकन आपली वडी होते, इतकी छान होते आणि लाडूसारखीच लागते. थंडीच्या दिवसामध्ये ही डिंकवडी नक्की ट्राय करून बघा आणि माझी डिंकवडीची रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स. आणि माझे ब्लॉग दुपारी 2 वाजता बघायला विसरू नका. Bye friends.